Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा my kitchen मध्ये स्वागत आहे. तर खूप मस्त आपण आज वांग्याचं तेला मिठामध्ये भरीत बनवणार आहे. तर हे बघा, वांगे घेतलेत मी तीन ते चार, मस्त असे कवळे कवळे वांगे घेतलेले आहेत आणि आपल्याला याच्याला याला गॅसवरती भाजून घ्यायचं आहे आता. तर हे बघा, गॅस चालू करते मी आता. आणि हे जे वांगे आहेत आपल्याला थोडंसं तेल लावून याच्यावर ठेवायचे आहेत गॅसवरती. तर बघा, मस्त गॅसवर ठेवलेले आहेत मी वांगे. आता आपण त्याला छान असं भाजून घेणार आहे मस्त. बघा, गॅसवरती भाजायला ठेवलेले आहेत मी वांगे हे. आता आपल्याला असे छान खालीवर करून घ्यायचे आहेत, म्हणजे दोन्ही पण साईडला भाजले जातात ते. आणि मी हातानेच त्याला खालीवरती करते, जाळीपेक्षा गॅसवरती ठेवल्यावर छान भाजले जातात ते. आणि जेवणासोबत हे जर असं खारं भरीत केलं तुम्ही फक्त तेला मिठात खूप छान लागते खायला, कारण दोन तीन भाज्या जर जेवणासोबत असलं तर मस्त लागतं जेवण. तर हे बघा, आता मस्त आपल्याला भाजून घेऊ छानपैकी. आणि कवळे कवळे वांगे घ्यायचे, कवळे म्हणजे थोडेसे असे मध्यम आकाराचे वांगे घ्यायचेत आपल्याला. तर हे बघा, छान असे भाजतात वांगे आता. तर मी चार वांग्याचं भरीत करणार आहे, मला खूप आवडते असं भरीत खायला. तर बघू शकता छान असे वांगे भाजायला लागलेत बघा आता वरती ठेवलेले मी. तर गावाकडे असे जर वांगे भाजायचे म्हणले तर आपण इकडे गाव गॅसवर ठेवून भाजायला लागले मी, पण गावाकडे चुलीमध्ये आहारावर ठेवून भाजलेल्या वांग्याची भरतीची चव अजूनच मस्त लागते खायला. तर हे तिखट भरत न करता मी थोडंसं तेल आणि मीठ घालणार आहे. तर पूर्णपणे भाजल्याच्या नंतर त्याला थोडंसं तव्यावर तेल घालून आणि मीठ घालून खालीवर करून घ्यायचं आहे फक्त नॉर्मल. तर बघा, मस्त आता वांगे भाजून घेते पूर्णपणे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक करायचे आणि शेअर करायचे. तर हे बघा, छान भाजतात वांगे. अधूनमधून त्याला आपल्याला खालीवरती करायचं आहे, म्हणजे ते दोन्ही पण साईडना छान असे पूर्णपणे भाजले जातात. आणि फार वेळ घेत नाही ते वांगे भाजायला, दहा ते पंधरा मिनिटामध्ये छान असे भाजून निघतात बघा. फुल फुल गॅसवर तर लवकर भाजले जातात दहा मिनिटामध्येच. तर हे मी वांगे भाजून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता छान असे मस्त वांगे भाजून झालेत, पूर्ण काळे झालेत वांगे वरून हे बघा. आणि एक वांगं टा ठेवलेले मी भाजायला, ते भाजायचे राहिले. तर याचे देठ अर्धवट कच्चेच आहेत, पण हे जे वांगे पूर्णपणे मस्त असं छान भाजून झालेले, आतमध्येपर्यंत शिजलेले हे वांगं. तर आपण त्याला ठेवून घेऊ आणि हे भाजून घेते मी तोपर्यंत. तर बघा, वांगं भाजते छान. आणि इकडे मी लाल मिरचीचा ठेचा वाटला होता खूप सारा लसूण घालून. तर हा जो ठेचा आहे आपल्याला थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. परतून घेतल्याच्या नंतर थोडंसं जिरं मोहरी घालून पण सॉरी जिरं मो जिरं घालून परतायचं आहे आपल्याला ठेचा. आणि याच्यामध्ये थोडासा एखादा कांदा चिरून जर घातला आपण तर कांद्याची चटणी खूप मस्त होते बघा या ठेच्यामध्ये. कांद्याची, टोमॅटोची असं काही सोबत असलं जेवायला तर माणूस अजून एक पोळी जास्त खाते, कारण भारी लागते खायला. आता हे बघा, छान वांगं पण हे पण भाजत आले.
तर हे बघू शकता, वांग्याचे मी वरचे काळे जी साल आली होती ती पूर्ण काढून घेतली आणि वांगी छान असे निवडून घेतलेले आहेत. तर हे बघा किती छान असं मस्त आतमध्येपर्यंत शिजल्या गेले, बघू शकता तुम्ही, छान असं मस्त आहे बघा. खूप सुंदरच पण झा भाजले गेलेत वांगे आणि खूप सुंदर वांगे होते कवळे. आता आपण याच्यामध्ये तवा गरम करायला ठेवलेला आहे मी. तर आपल्याला तव्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे एक पळी. तर हे बघू शकता, तवा ठेवला आहे मी आणि तव्यावर एक पळी तेल घालून घेतलंय. तर आता आपण छान तेल पण छान असं हे झालंय, गरम झालंय. आता आपण याच्यामध्ये जे वांगी आहेत पूर्णपणे टाकून घेणार आहे आणि मिक्स करायचं आहे आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून. तर हे बघा चवीनुसार याच्यामध्ये मी मीठ घालते मस्त, आणि खूप छान लागतं खारं भरीत खायला. नक्की एकदा ट्राय करून बघा. बघा मस्त असं खालीवर करून घ्यायचं आहे, फार वेळ लागत नाही याला, दोन तीन मिनटं असं मस्त खालीवर करायचं आहे. बघा किती छान शिजले गेलेत वांगे, आतमध्येपर्यंत भाजले गेलेत छानपैकी. तर हे बघा सुंदर असं मस्त भरीत रेडी आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर वगैरे पण घालू शकता आणि तिखट पाहिजे असेल तर हिरवी मिरची, थोडासा लसूण आणि कोथिंबीर घालायची. बस मस्त छान असं भरीत गावाकडल्या पद्धतीमध्ये रेडी होत आहे. तर हे बघा खारं वांगा आता आपलं खारं भरीत छान असं मस्त रेडी झालेलं आहे. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हा जो ठेचा आहे तो तळून घे. तर बघू शकता मस्त असं जेवण आहे. तर हे बघा टमॅटोची चटणी, जे की मी लसणाची चटणी केली होती त्यामध्ये केलेली आहे, कांदा टमॅटो घालून. आणि आता मी भरीत बनवलं आहे तेला मिठामध्ये आणि इथे काकडी, टमॅटो, चपाती आणि कढी आहे. तर असं जेवण जेवायला कोणाला आवडेल नक्की सांगायचं आहे आणि आवडत असेल तर जेवायला यायचं आहे. बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे.